आलो का मला नाही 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 तुमच्या तोंडावर सांगत त्या अण्णा ना इथून पळत तिथवर आलता.
नाही पोर नाही लपून इकडून पण काढ नाही ते सात वाजता सांगितलं हा.
मला हे बघ माय पोरला कमी सरा जरा तर मी तुम्हाला डायरी दानाला नाही. तर अण्णा अण्णा शांत माझ्या घरात आलती गेलं झाले. तो अण्णा आता जर असता ना तो त्यांना डायरेक्ट निर्णय दिला असता. हा तो तसा आहे ना, पण तो माणूस एक नंबर होता.
मग शांताबाईला पोर आतमध्ये बसवायची पण नाही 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 असं नाही ना मग आमच्या वाटत एक सुद्धा असं हडपत हडपत आई असं नाही ना, तुला आई आहे.
हा आतमध्ये बसविते, आतमध्ये. हा आतमध्ये बसविते. हा पण एवढा बोर इथं जर ह्या केलं ना आखी ह्या केलं त्याचा. हा हा आणि ह्या पत्त्यांचा सुद्धा धंदा बंद केला झाला पाहिजे. नाही तर आम्ही पुढं बायको पाच महिना झाला माहेरा गेले, पाच महिना झाला गेले माहिती का?
जायचं बाहेर.
दहा बाऱ्याने तिथं माहेरा लोक नेले आता.
बायाच्या ब- दारू पिऊन बायकांना करायचं हे नाही नाही, टाका पकड टोल.
हा नाही नाही ना, आता आमच्या बचत गटाचा पंचवीस गटात त्यांच्या सह्या घेऊन आम्ही मोहरचा पाऊल उचलणार. मग काय असेल त्या होईल. हा मला तीन पोरं आले, माझा नवरा कसा दारू कोणा ओतली तोंडामध्ये तरी पिणार नाही. हा म्हणणं आहे का ही दारूबंदी झालीच पाहिजे. पार उली उली पोरा खोरा म्हणू नको का टिकाव म्हणू नको का तांदूळ म्हणू नको का हिरड म्हणू नको, जिथं नाही तिथं येऊन घालतेत. हा पाना खेळत्या, दारू पेत्यात. आज प्रत्येक प्रत्येक पोराचा परपंच आज धुळीला चालत अख्या वाड्या वस्त्यानी. हा याला जबाबदार कोण राहणार? धंद्यावाले राहणार का तुम्ही?
शांताबाई तुम्ही ना तुमच्या पोराची पाणी चालेल मग तुमच्या मी दोन पोरं तुमच्या चालते, तुम्ही दार लावून घेत होतो तुमच्या पाणी पण तुम्ही बाहेर कुठे घेऊन जा तुमच्या बाहेर हा पाच बाजार झाला.
गरम पंचायतच सदस्य राहणार. हा हा आम्ही आम्ही डायरेक्ट डोळ्यांना पाहतोय. तू बोलूच नको शांता, तू बोलूच नको. हे बघ तू बोलूच नको. ऐक तुला मी काय सांगितलं होतं, म्हणलं असं करू नको. हा तेव्हा तुला गोडीनं सांगितलं होतं. हा
पूर्ण द्या.
तो तुमचं पूर्ण करा मग काकू.
हम्म हा तर माझ्या म्हणणं आहे का बा ही दारूबंदी झालीच पाहिजे, सगळ्यांनी आम्हाला सहकार्य केला पाहिजे. हा फक्त एवढंच आमचं म्हणणं आहे का ही दारूबंदी झाली पाहिजे, आम्हाला सगळ्यांनी सहकार्य करा याच्यामध्ये. आजही माझा पोराचा परपंच उद्ध्वस्त झालेला आहे ह्या दारू पायी. आज पाच महिना माईक सून गेलेली. याला जबाबदार कोण राहणार? दारूवाला राहणार का गरम पंचाचे लोक राहणार? तुम्ही गरम पंचाचे लोक जर आम्हाला निर्णय जर देत नसतील तर आम्हाला पुढचा पाऊल तुम्ही बाई माणसा बचत गटातून आम्ही करणार आहे. तुम्हाला आजही मी सांगते हे. हा हा.
जरा तुम्हाला बोलायचं बोला.
हा शांताबाई तुम्ही पण लहान मुलाला देऊ नका खरं मी. हा तुमच्या पाया पण तुम्ही आमच्या आई वाल्यात असं करू नका. आम्ही लहान आहे मुलं खरं मी. हा तुम्ही पाठीमाग मी तुमच्या इथं आलते तेव्हा तुम्ही मा इकडून पळून लावला, मग तिथं पर्यंत आलाच नाही. ते खोटं बोललं का खरं ना? अहो होता इथं असं नाही ना, तुम्ही पण दबा ठेवा पाहिजे ना.
ठेवायचं ना मावशी.
तुमची पण आमची मुलं आहेत ना.
कुठं
नाही, आतमध्ये प्या पाणी वाजता आतमध्ये पण ठेवलं, पण दहा रुपये आले तर माझा मुलगा स्वतः मी लागते. मी संध्याकाळी दहा वाजता इथं आले, तिने सांगितलं, फोन केला वाडीतून, तर इकडून माझा मुलगा काढून दिला तिने. हा, असं काही करू नका तुम्ही. हा, तुमची तुम्ही तर आमची मुलं आहेत ना, असं नाही करू. हा, मग.
सदस्य साहेब नमस्कार.
हा, नमस्कार.
आज आपण खांडेचीवाडी या ठिकाणी आहोत.
हो
दारूबंदीचा विषय चालू आहे, पूर्ण ग्रामपंचायत बॉडी तुमच्या सोबत आहे, तंटामुक्ती अध्यक्ष वगैरे सर्व सर्व आहे, म्हणजे जे ग्राम लेवलला जे काम करतात ते सर्व आहे.
हा, सर्व आहेत, बरोबर आहे.
इथे दारू बंदी करायची जे तुम्ही ठराव केलाय किंवा आज जे सांगताय अगोदर, तर तुम्ही याच्याबद्दल काय सांगणार?
मग कारण नाही का, दारूबंदी होणे हे काळाची गरज आहे. आज जर आपण पाहिलं तर लहान लहान मुलं म्हणजे जे कन- जेणेकरून पंधरा सोळा वयाची मुलं आज व्यसनाधीन अ, चालेत आणि ह्या गोष्टी कुठेतरी अंकुश मिळावा किंवा ब- ब- पायमध्ये येऊ नये म्हणून आम्ही सर्व बॉडीनं त्यामध्ये मग आपले महिला मंडळ असेल, अ, पाटलीन मॅडम असेल, तसंच तंटामुक्ती अध्यक्ष असतील, सरपंच, उपसरपंच आणि ग्रामस्थांनी ग्रामसभेमध्ये निर्णय घेतला का आपल्या वस्तीमध्ये गावामध्ये दारूबंदी ही झालीच पाहिजे. याच्या मागेही आपण मस्त प्रयत्न केलं, तेही असफल ठरलं. परंतु आता हा जो निर्णय झाला आहे हा आम्ही कुठेही म्हणजे व्यर्थ जाऊन देणार नाही. याचा वरून व- वरच्या लेवलपासून तर फार खालच्या लेवलपर्यंत आम्ही त्याचा पाठपुरावा करू आणि ही दारूबंदी निश्चित करू असं मी सांगतो. आणि शांताबाई, तुम्हाला आम्ही काळजीपूर्वक सांगतो का आज आम्ही तुम्हाला पूर्वसूचना देतोय की आजपर्यंत तुम्ही गावामध्ये जे धंदा होता तो आता कायमस्वरूपी तुम्ही बंद करावा असे आम्ही तुम्हाला विनंती करतो. आणि त्यासाठी व्यवसाय म्हणून तुम्हाला जे काही आम्हाला ग्रामपंचायतीमधून अ, देता येईल त्याचे आम्ही जे जे तुम्हाला कागदपत्र सांगू ते त्या कागदपत्राची तुम्ही पूर्तता करा, त्याचा तुम्हाला आम्ही ह्या मिळून देऊच अशी ग्वाही तुम्हाला मी या वार्डातील सदस्य म्हणून मी सांगतो. मी प्रत्येक ठिकाणी जाऊन सांगितलंय तुम्हाला जे तुमचा आज जो माल आहे तो व्यर्थ जाऊ नये म्हणून आम्ही तुम्हाला दहा दिवस अ, वाढवून दिलेत, परंतु त्या दहा दिवसाच्या नंतर जर तुम्ही अ, परत माल आणून विकलस तर त्याला पुढील कारवाईला तुम्ही स- तुमच्या पद्धतीने सामोरे जावं, त्याला गाव पाठीशी कोणी घालणार नाही.
आज या दारूसाठी जी आम्ही फेरी काढली, प्रत्येक धंद्यावाल्यांनी आम्ही सांगितले, पूर्वी सूचना दिलेली, दहा दिवसाचा आधी दिलाय त्यांनी. जर दहा दिवसात त्यांनी दारूबंदी नाही केली तर त्यांच्यावर पुढची कारवाई आम्ही करूच आणि मीडिया घेऊन करू, अशी मी सगळ्या महिलांनी सांगतो. धन्यवाद.
नमस्कार किरण भाऊ, आज आपण अ, दिवाळीचा सण असताना सुद्धा आमच्या निमगिरी गावातल्या महिला, बचत गटाच्या महिला आणि ग्रामपंचायत सर्व सदस्य, या सर्व सदस्यांनी परवा ग्र ग्रामसभेमध्ये विषय झाला की आपल्या गावातली दारूबंदी झाली पाहिजे. आणि खरोखर या ठिकाणी जे धंदे चालू आहेत हे धंदे बंद व्हावा म्हणून आज सणा सणाचा दिवस सुद्धा आहे, तरी महिला काही या ठिकाणी थांबना आणि या ठिकाणी सर्वजण ग्रामस्थ आहेत, उपसरपंच आहे, सदस्य आहेत. याप्रमाणे आता आज ज्या सूचना या ठिकाणी बुद्धांना पण दिलेल्या आहेत आणि शांताबाईला आता मी हे आमच्या ग्रामपंचायतच्या वतीनं आणि सरपंच या नात्यानं खरोखर तुम्हाला समज म्हणून या ठिकाणी द्यायला आलोय. कारण आज तुम्ही आम्ही तुम्हाला सांगणार आहे की जे तुमचा धंदा आहे तो धंदा तुम्ही बंद करावा. तुम्हाला व्यवसाय पाहिजे तर या ठिकाणी पाटील मॅडम आहे, तुम्हाला जो व्यवसाय कुठलाही तुम्ही करा, पापडचा करा, तुम्हाला तो निधी उपलब्ध करून देण्यासाठी आमची ग्रामपंचायत पण या ठिकाणी सक्षम आहे. पण आपल्याला हे धंदे नको आहे. आणि खरोखर आज महिलांनी चांगला निर्णय या ठिकाणी घेतलाय. आपल्या गावातली सर्वच धंदे हे बंद होतील अशी मी या ठिकाणी आशा बाळगतो आणि या ठिकाणी थांबतो.